गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे आजचे 72वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 71व्या प्रवचन पुष्पात आपण शब्द हे परमामृत कसे आहे आणि भगवंताने मनुष्याला प्रदान केलेली सर्वोच्च शक्ती म्हणजे वाचा, वाणी आणि बोलणे कसे आहे ह्याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 72व्या प्रवचन पुष्पात आपण खरा संन्यास म्हणजे काय, खरा योगी संन्यास कशा प्रकारे घेतो किंवा त्याच्या जीवनामध्ये त्याचे वर्तन कसे असते ह्याचे अध्ययन रूपी श्रवण आज आपण भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने व आशीर्वादानेच करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर गुरु शिष्याचा अमर संवाद, भगवंत व भक्ताचा मधुर संवाद, श्रीकृष्ण अर्जुनाचा पवित्र संवाद, सुख संवाद सुरू आहे. आतापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्म सर्वोत्तम प्रकारे कसे करावे, कर्म करताना कर्मफळाचा त्याग कसा करावा, कर्तेपणातून बाहेर कसे पडावे व एक खरा कर्मयोगी कसा जीवन जगू शकतो याचे मार्गदर्शन केले. भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला स्वतःचे संयमन म्हणजे आत्मसंयम कसे ठेवावे, कसा निर्माण करावा, आत्मसंयम म्हणजे काय याचे मार्गदर्शन करत आहेत. व या मार्गदर्शनाला अर्जुन स्थिर व शांत चित्ताने समजून त्याचे जीवन एका कर्मयोग्याप्रमाणे अंतर्बाह्य, आनंदी, स्थिर व परिपूर्ण यशस्वी करण्याचा मानसिकतेमध्ये आला आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्या कर्मयोगी मनुष्याचे वर्णन मी तुला करून सांगत आहे तो कर्मयोगी मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य, आनंदी व परिपूर्ण यशस्वी करण्यासाठी योगावर आरूढ होण्याची इच्छा बाळगतो. जो मनुष्य योगावर आरूढ होण्याची इच्छा बाळगतो त्या मनुष्याने त्याचे प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे तर करावेच, पण कर्म करताना निष्काम भाव त्याच्या मनामध्ये, चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये प्रत्येक क्षणी असणे हे त्याच्यासाठी सहाय्यक आहे आणि आवश्यक देखील आहे. अर्जुना, योगारूढ झाल्यावर त्या मनुष्याने कर्मापासून देखील त्याचे मन, चित्त, अंतःकरण निवृत्त करावे. अर्जुना, कर्म निवृत्ती मनाच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, अंतःकरणाच्या स्तरावर योगारूढ झालेल्या कर्मयोगी मनुष्याला अतिशय सहाय्यक ठरते.
निष्काम कर्म योगारूढ झाल्यानंतर आणि कर्म निवृत्ती ह्या दोन्हीही गोष्टी कर्मयोगी मनुष्याला एक खरा कर्मयोगी बनण्यासाठी अत्यंत सहाय्यक आणि आवश्यक असतात. अर्जुना, निष्काम कर्म किंवा निष्काम कर्मयोग म्हणजेच संन्यास आहे. हे कशा प्रकारे आहे ते आता समजून घे. निष्काम कर्म म्हणजे कर्म करताना अभिमानाचा त्याग, अहंकाराचा त्याग, इच्छेचा त्याग, अपेक्षाचा त्याग, आसक्तीचा त्याग आणि हे निष्काम कर्म अलिप्तपणाने करणे म्हणजेच खरा संन्यास आहे. अर्जुना, संन्यास म्हणजे फक्त शारीरिक स्तरावर कुटुंब सोडून, समाज सोडून जंगलात जाणे, डोंगरावर जाणे, दाढी मिशा केस वाढवून एका वस्त्रावर जीवन जगणे म्हणजे संन्यास नव्हे अर्जुना. संन्यास हा मनाच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, अंतःकरणाच्या स्तरावर कर्म करून मन, चित्त, अंतःकरण हे निष्काम कर्मात गुंतवणे, कर्मापासून निवृत्ती घेऊन कर्मफळाचा त्याग करून कर्तेपणातूनही मन काढणे म्हणजे खरा संन्यास आहे अर्जुना. संन्यास हा मनाच्या, चित्ताच्या आणि अंतःकरणाच्या स्तरावर घेतला जातो अर्जुना. अर्जुना, निष्काम कर्म ह्या शब्दाला नैष्कर्म किंवा अकर्तुम भाव असे देखील म्हटले जाते. निष्काम कर्मच कर्म निवृत्ती हाच संन्यास कसा आहे हे मी तुला काही उदाहरणाद्वारे समजावून सांगतो अर्जुना. अर्जुना, एखाद्या कुटुंबामध्ये एक विवाहित व्यक्ती असतो. त्या कुटुंबामध्ये अनेक लोक सुद्धा राहत असतात. त्या विवाहित व्यक्तीला त्याची पत्नी अहो म्हणून हाक मारते. त्या विवाहित व्यक्तीचे आई वडील त्याला त्याच्या नावाने हाक मारतात. त्या विवाहित व्यक्तीचे पुत्र कन्या त्याला बाबा किंवा अण्णा म्हणून हाक मारतात. तर त्या विवाहित व्यक्तीचे भावंड, बहीण भाऊ त्याला दादा म्हणून हाक मारतात. पण तो विवाहित व्यक्ती एकच असतो ना अर्जुना. जरी त्याला विविध नावाने हाक मारले तरी तो विवाहित व्यक्ती जसा एकच असतो, त्याचप्रमाणे निष्काम कर्म, कर्म निवृत्ती, कर्तेपणाचा त्याग आणि मनाने कर्माबद्दल घेतलेला संन्यास हे सर्व एकसारखेच आहेत अर्जुना. अर्जुना, एखाद्या डोंगरावर जाण्यासाठी विविध मार्ग असतात. त्या डोंगरावर जर एखादे मंदिर असेल, त्या मंदिराकडे जाण्यासाठी विविध मार्ग असू शकतात, पण शेवटी प्रत्येक मार्ग त्या मंदिराकडे, डोंगरावर असणाऱ्या मंदिराकडेच जातो ना अर्जुना. त्याचप्रमाणे हे सर्व शब्द जरी विविध असले तरी मनाच्या स्तरावर कर्मनिवृत्ती करणे म्हणजेच खरा संन्यास आहे अर्जुना. आणि हे कर्म करत असताना मनाची अलिप्तता ठेवून कर्म सर्वोत्तम प्रकारे चांगले कर्म करणे म्हणजेच त्या मनाच्या संन्यासाचाच भाग आहे अर्जुना. अर्जुना, अलिप्तपणासाठी मी तुला एक सुंदर उदाहरण देऊन समजावून सांगतो. ह्या पृथ्वीवर ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत, ह्या पृथ्वीवर ही पृथ्वी अनेक प्रकारचे झाड, वनस्पती, रोपटे उगवते आणि त्या वनस्पतीपासून, त्या झाडापासून या सृष्टीला, मनुष्याला, इतर प्राण्यांना पाने, फुले, फळे, लाकूड आणि काही वृक्षे बिया देखील देतात. पण जेव्हा ही पृथ्वी ह्या सर्व झाडांना, वनस्पतींना उगवते, तेव्हा ते सर्व झाड, ते वनस्पती माझे आहेत, मीच त्यांचे वापर करणार, मीच त्याचा उपभोग घेणार, अशा प्रकारचा अहंकार, अभिमान, इच्छा, अपेक्षा, आसक्ती पृथ्वी कधी पृथ्वीच्या मनामध्ये आणते का अर्जुना? पृथ्वी तिचे कर्म करते आणि अलिप्त राहते. त्याचप्रमाणे एक खरा संन्यासी त्याचे कर्म कुटुंबात राहूनच, समाजात राहूनच, प्रत्येक व्यवहार, उद्योग, धंदा, नोकरी करत करतच त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, पण त्याचे कर्म तो निष्काम भावनेने करतो आणि कर्म पूर्ण झाल्यानंतर कर्तेपणातून बाहेर पडून कर्माबद्दलही निवृत्ती दाखवतो. तो खरा संन्यास आहे, ती खरी अलिप्तता आहे अर्जुना. असा अलिप्तपणे कर्म करणारा कर्मयोगी, निष्काम भावाने कर्म करणारा, कुटुंबात राहणाराच, समाजात राहणाराच मनुष्य हा खरा संन्यासी आहे अर्जुना. कारण तो कर्मयोगी कर्माच्या प्रत्येक मर्यादा पाळत आहे. तो कर्मयोगी कर्माचे प्रत्येक मार्गदर्शक तत्वे याचे पालन करत आहे. त्याचे कौटुंबिक कर्म उत्तम प्रकारे करत आहे, व्यवहार करत आहे, नोकरी, धंदा, व्यवसाय करत आहे, उदरनिर्वाह करत आहे.
म्हणून तो कर्मयोगीच खरा संन्यासी आहे अर्जुना. कारण तो कर्मयोगी प्रत्येक मार्गदर्शक तत्वे, आज्ञेचे पालन कुटुंबात राहूनच करत आहे. त्यासाठी संन्यास घेण्यासाठी घर, दार, कुटुंब, समाज, व्यवहार, नोकरी, धंदा, व्यवसाय हे सोडून कुठेही जाण्याची गरज नाही अर्जुना. कारण संन्यास हा कर्म निवृत्ती निष्काम भावाने मनाच्या, चित्ताच्या, अंतःकरणाच्या स्तरावर घेतलेला संन्यास असतो. जो मनुष्य अशा प्रकारचे कर्म करतो तो कर्मयोगीच खरा संन्यासी आहे अर्जुना. त्यासाठी कुठेही घरदार सोडून जंगलात जाणे, डोंगरावर जाणे अपेक्षित नाही अर्जुना. सर्वस्वाचा त्याग करून, भौतिक गोष्टींचा त्याग करून संन्यास घेणे म्हणजे खोटा संन्यास ठरेल. जर तो मनुष्य मनाच्या, चित्ताच्या, अंतःकरणाच्या स्तरावर कर्मापासून बाहेर पडू शकत नसेल तर तो मनुष्य डोंगरावर जाऊनही निराश होईल. डोंगरावर जाऊनही, जंगलात जाऊनही, दाढी, मिशा, केस वाढून देखील त्याच्या मनामध्ये कर्माबद्दल अहंकार असेल, कर्म करताना कर्मफळाची अपेक्षा असेल, कर्माबद्दल आसक्ती असेल, इच्छा असेल, तो मनुष्य कुठेही गेला तरी नैराश्यामध्येच जीवन जगेल अर्जुना. म्हणून तो खोटा संन्यास ठरेल. खरा संन्यास एक खरा कर्मयोगी कुटुंबात राहून प्रत्येक कर्म, कौटुंबिक कर्म, सामाजिक कर्म, व्यवहारिक कर्म करून घरामध्ये राहूनच मनाच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, अंतःकरणाच्या स्तरावर कर्तेपणातून बाहेर पडून कर्म निवृत्ती घेऊन निष्काम भावाने कर्म करून तो कर्मयोगीच खरा संन्यासी ठरतो, तो कर्मयोगीच खरा योगी ठरतो अर्जुना. त्यामुळे तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, कर्मफळाची अपेक्षा ठेवू नकोस. कारण तू जेव्हा तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे करशील त्याचे कर्मफळ देखील सर्वोत्तमच येणार असेल अर्जुना. आणि ते मिळाल्यानंतर कर्तेपणातूनही बाहेर पड, म्हणजे तू तुझ्या मनाच्या स्तरावर संन्यास घेऊन पुढचे कर्म देखील सर्वोत्तम प्रकारे करशील अर्जुना.
अशा प्रकारचे मार्गदर्शन, एक खरा संन्यासी कोण असतो, एक कर्मयोगीच खरा संन्यासी कशा प्रकारे आहे, एक कर्मयोगीच योगीचे जीवन कशा प्रकारे जगतो आणि प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, कुटुंबातच राहतो, समाजातच राहतो, प्रत्येक व्यवहार सर्वोत्तम प्रकारे करून एक कर्मयोगी कसा खरा संन्यासी ठरतो. आणि संन्यासाबद्दल असलेले सर्व गैरसमज भगवान श्रीकृष्ण आजच्या प्रवचन पुष्पातून दूर करत आहेत. कर्म निवृत्ती घेणे, निष्काम भावाने कर्म करणे, अहंकार रहित, अभिमान रहित, आसक्ती रहित, अपेक्षा रहित, इच्छा रहित सर्वोत्तम प्रकारे कर्म करणे म्हणजेच खरा कर्म संन्यास आहे. हे आज भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहेत. आणि असा कर्मयोगी आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रत्येक क्षणी मार्गक्रमण करत असतो आणि त्या भगवंताशी, सतचित आनंदाशी, विश्व चैतन्याशी, ब्रह्मचैतन्याशी प्रत्येक क्षणी प्रत्येक कर्मात एकरूप होऊन जगत असतो. हाच तो कर्मयोगी, खरा संन्यासी, खरा तपस्वी, खरा योगी आहे. हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहे की कौटुंबिक जीवन जगत असतानाच प्रत्येक व्यवहार, उद्योग, धंदा, नोकरी करत असतानाच जो मनुष्य त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, निष्काम भावाने करतो, कर्म केल्यानंतर कर्तेपणातून बाहेर पडतो, कर्म निवृत्ती घेतो, तोच मनुष्य अहंकार रहित, अभिमान रहित, इच्छा रहित, अपेक्षा रहित, आसक्ती रहित, अलिप्त कर्म करत असतो आणि तोच मनुष्य खरा कर्मयोगी आहे, तोच मनुष्य खरा तपस्वी आहे आणि हाच खरा संन्यास आहे, जो मनाच्या स्तरावर, चित्ताच्या स्तरावर, अंतःकरणाच्या स्तरावर, कुटुंबात राहून, समाजात राहून प्रत्येक कर्तव्य, जबाबदारी योग्य रीतीने सर्वोत्तम प्रकारे पार पाडणे म्हणजेच खरा संन्यास आहे. हाच संदेश, हाच उपदेश आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 73व्या प्रवचन पुष्पात आपण समाधीची प्रक्रिया कोणती आहे, एक खरा योगीचे लक्षणे कोणते असतात, समाधी म्हणजे नेमकं काय, समाधीबद्दल असणारे विविध गैरसमज कोणते आहे, ते भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली पुढील प्रवचन पुष्पात आपल्याला आजच्या अर्जुनाला समजावून सांगणार आहे. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, प्रभू श्रीराम व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.